असं कुठं असते बाई, एवढा वेळ लागतोय.
sapni, अगं एवढी का वैतागल्यास?
अरे काय सांगू तुला, दोन दिवस झालं दळण ठेवलंय गिरणीत, आज बडबडली तवा कुठं दळून दिलंय. पडचळीच्या दिवसात पीठ लागतेच की रे घरात.
अगं मग घरातच गिरण टाक की.
अरे ती गिरण केवढी मोठी आणि घरात बसल का तरी? काय बी बोलतोयस.
अगं माझी घरगुती aatachakki घे की.
हा हे बेस होईल बघ, म्हणजे आपलं दळण पण वेळेवर दळून होईल आणि शेजारा पाजाराचं पण दळून होईल, चार पैसे बी सुटतेली. अरे पण घ्यायची कुठनं?
अगं आपल्या पृथ्वी इंटरप्रायझेस मधनं सहेली कंपनीची घे की, एकदम ब्रँडेड.
ती कुठं आहे?
अगं सिल्वर स्टोन शॉपिंग मॉल, हांडेवाडी चौक, तालुका haveli, जिल्हा pune.
हा मी बी आता एसटीने जाते आणि घरगुती aatachakki घेऊनच येते.
हा तर नमस्कार मंडळी, तुम्हाला पण जर घरगुती aatachakki पाहिजे असेल तर आजच संपर्क करा आपल्या पृथ्वी एंटरप्राइजेसला शहाण्णव सत्तावन्न सत्तावीस साठ एकोणतीस. आता कशाला पिठाचा डबा घेऊन कुठं बी पळायचं, आपल्या पृथ्वी एंटरप्राइजेस मधनं सहेली ब्रँडची ब्रँडेड घरगुती aatachakki घरी आणायची आणि घरातच पीठ दळायचं.